चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आळंदी शहरामध्ये सामूहिक बुद्धवंदनानंतर विहारासमोर पुणे जिल्हा वंचित बहुजन माथाडीच्या वतीनं तसेच भारतीय बौद्ध महासभा आळंदी शहराच्या वतीनं पाचशे लोकांना चहा व पोह्यांचं वाटप करण्यात आलं. त्याप्रसंगी पुणे जिल्हाध्यक्ष वंचित बहुजन माथाडीचे संदीप भाऊ रंधवे, महासचिव अमोलभाऊ कांबळे, अमोल अब्दुल्ले, अजित थोरात, विष्णू इंगोले, शुद्धोधन गेंदे, अण्णासाहेब वाघमारे, राहुल डुमने आदी पदाधिकारी उपस्थित होते. तर भीमप्रेमी भाविकांना मोठ्या जल्लोषात एकशे चौतीसाव्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या आनंदात सहभागी होत जल्लोषात मिरवणूक काढली. सिद्धार्थ ग्रुपने काढलेल्या मोठ्या शोभायात्रेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्णाकृती पुतळा, त्याचबरोबर गौतम बुद्धांची मूर्ती असलेला चित्ररथ, तसेच कलम का बादशाह म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना असलेला नावलौकिक लक्षात घेता मोठ्या पेनाची प्रतिकृती चित्ररथावर साकारली. त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या विविध अधिकारांचे नामफलक होते, ज्यामध्ये मतदान, समानता, अन्यायाविरुद्ध लढा असे विविध फलक लावलेले दिसले. लहान थोर डीजेच्या तालावर आणि बाबासाहेबांच्या नावाचा जयघोष करत वाचत गाजत वाजत गाजत आणि नाचत मिरवणुकीचा जल्लोष अनुभवला. भैरवनाथ महाराज चौकातून निघालेल्या मिरवणुकीत मोठ्या प्रमाणात महिला, बाल आणि भीमसैनिक उपस्थित होते. आळंदी पोलीस स्टेशन येथील एपीआय भीमराव नरके यांनी बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. तर आळंदी नगर परिषद कार्यालयामध्ये मुख्याधिकारी, सर्व आळंदी नगर परिषद कर्मचारी यांनी प्रतिमेस अभिवादन करून जयंती साजरी केली. विश्वजित थोरात, अक्षय रंधवे, राजेंद्र रंधवे, चारुदत्त रंधवे, डॉक्टर निलेश रंधवे, भीमराव थोरात, मिलिंद पाटोळे, अक्षय भोसले, सर्व सिद्धार्थ ग्रुप व बौद्ध महासभा कार्यकर्ते उपस्थित होते. न्यूज रिपोर्टर आरिफ शेख, आज चोवीस तास, आळंदी.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.